सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 8 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री आर्यन ख्रिसमस पार्टीवरून नशेतच रूममध्ये आला आणि त्यानं लाईट लावली आणि त्या लाईटमध्येच स्वीटीला त्यानं जवळ घेतलं आणि स्वीटी त्याच्या गालावर लिपस्टिकचा मार्क पाहिला आणि तिला फार काळजी वाटायला लागली. आणि आता स्वीटी आर्यनच्या अंगाखाली शांत पडलेली होती आणि आर्यन मात्र तिच्यासोबत इंटिमेट होत होता. आणि ती लिपस्टिक नक्की कोणाची असेल असा विचार करून करून स्वीटीच्या डोक्याचा भुगा व्हायची वेळ आली होती. आर्यन सँडीच्या मित्राच्या घरी, म्हणजेच त्याच्याच मित्राच्या घरी ख्रिसमस पार्टीसाठी गेला होता. म्हणजे त्यांची कोणी कॉमन फ्रेंड असेल का कॉलेजची, असं तिला वाटलं. पण कॉलेजमध्ये असताना सुद्धा आर्यनने कधीच कोणत्या मुलीला इतकं ओठांपर्यंत आणि गालापर्यंत येऊ दिलं नव्हतं. एक कॅज्युअल हग झाला की तो बाजूला व्हायचा. पण कोण असेल ही, अशा विचारातच ती होती. आणि आता आर्यनने त्याचं काम केलं आणि तसाच थकून आणि खूप समाधानी होऊन नशेत I love you sweetheart, तुमसे अच्छा कोई नहीं असं बडबडत तो तिच्या बाजूला झोपला आणि तिच्या अंगावर हात टाकला. आणि त्याच्यानंतर काही वेळानं स्वीटीसुद्धा झोपली. आणि सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा तिने पुन्हा एकदा आर्यनकडे पाहिलं तर तो लिपस्टिकचा डाग होता तसाच होता. स्वीटी आता निराश होऊन बाथरूममध्ये गेली. रात्रीतून 2 वेळा त्यानं तिच्यासोबत प्रणय क्रीडा केली होती, त्यामुळे स्वीटी थोडी थकली होती आणि गरम पाण्याचा शॉवर घेऊन तिला बरं वाटलं. मग टॉवेल गुंडाळून आणि ओले केस घेऊन ती बाहेर आली. आरशासमोर उभा राहिली. ती तयार होत होती, पण सतत लक्ष आर्यनच्या गालाकडेच जायचं. आता तो कधी उठतोय आणि कधी त्याला विचारते या लिपस्टिकबद्दल असं तिला वाटलं. पण विचारू की नको, ते ठीक राहील का, आर्यन चिडेल का, मी त्याच्यावर डाऊट घेते असं त्याला वाटेल का, असे अनेक विचार तिच्या मनात यायला लागले. स्वीटी आता साडी घालून तयार झाली, कारण आज ऑफिस नव्हतं, सुट्टी होती. दोघेही दिवसभर घरी असणार होते. तसं तर आज संडे होता आणि क्वालिटी टाईम स्पेंड करणार होते ते सगळे एकमेकांसोबत. आणि जिममध्ये सुद्धा आर्यन आणि अर्जुनची पुशअप्स फाईट रंगणार होती. पण आर्यन अजूनही झोपलेलाच होता, त्यामुळे अर्जुनही तिकडे गेला नाही.
मग स्वीटी किचनमध्ये आली तर तन्वी आधीपासूनच तिथं होती. स्वीटी आली आणि तिच्या शेजारी येऊन उभं राहिली, पण तिचं लक्ष कुठंच नव्हतं. आणि तन्वी तिला म्हणाली, स्वीटी, तो दुधाचा गॅस बंद कर आणि आपल्या दोघींसाठी कॉफी कर. आज मी अर्जुन मामांच्या आवडतं फ्रेंच सँडविच बनवायला घेतलंय. पण स्वीटी तशीच पदराचं टोक हातात पकडून निर्विकार नजरेनं विचार करत होती. आणि तन्वी तिचं तिचं काम करायला लागली. पण नंतर तिचं लक्ष दुधाकडे गेलं तर दूध उतू चाललं होतं आणि ती पटकन गेली, गॅस बंद केला आणि म्हणाली, स्वीटी अगं कुठे लक्ष आहे तुझं? तशी स्वीटी भानावर आली आणि म्हणाली, काय झालं आतू? आणि आता तन्वीनं तिला काहीच न सांगता फक्त म्हणाली, काही नाही, तू जा आणि टेबलवर बस, मी दोघींसाठी कॉफी आणते. तशी स्वीटी म्हणाली, नाही आतू, मी करते ना आपल्यासाठी कॉफी. आणि तन्वी गालात हसली. समोरच्याकडून कधी काय वदवून आणि करून घ्यायचं हे तन्वीला सुद्धा बरोबर माहीत होतं. मग कॉफी करताना सुद्धा स्वीटीचं लक्ष नव्हतं. नेहमीसारखी कॉफी बनली नाही, जरा जास्तच गोड झाली आणि जरा म्हणण्यापेक्षा डबल गोड झाली. आणि तन्वी कॉफी पिऊन तिला म्हणाली, स्वीटी आज लक्ष कुठे आहे तुझं? नक्की काय झालं ते मला सांग. आज कॉफीसुद्धा नेहमीसारखी झाली नाही. आणि स्वीटी म्हणाली, सॉरी आत्तू, मी दुसरी आणू का? तन्वी म्हणाली, नको, एक दिवस इतकं गोड चालेल मला. तसंही तुझ्या कडव्या मामाची कडव्या गोष्टी ऐकून ऐकून कान माझे कडवे झाले आहेत आणि जीभही कडवी झाली आहे, असं म्हणून तन्वी हसली आणि स्वीटी फॉर्मॅलिटी म्हणून हसली. इतक्यात अर्जुन तिकडून आला आणि म्हणाला, ओहो, काय चाललंय मिसेस अर्जुन? ये मैं क्या सुन रहा था, आप मेरी बुराई कर रही थी. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन सर, आप में अच्छा है ही क्या जो अच्छी बातें की जाए और किस बात की तारीफ की जाए. आणि अर्जुन थोडा फुगला आणि त्यानं तिच्या हातातून कॉफी ओढून घेतली आणि म्हणाला, दे इकडं, स्वीट झाली आहे ना कॉफी, मग मला शुगर कमी पडते, मग मी पितो ती. आणि तुझी कडवी बाते ऐकून ऐकून माझी शुगर लो होते. आणि खरं सांगायचं तर कडवी तू आहेस, मी नाही. मी तर ऑलवेज स्वीट असतो, माझ्या स्वीटी बेटासारखा. आणि स्वीटी बेटा, वेअर is tiger? उठला नाही का अजून? आज जिममध्ये येणार नाही का तुझा हसबंड?
आणि आता स्वीटी उठली आणि म्हणाली, मामा तो झोपलाय, रात्री उशीर आला ना पार्टीतून आणि मी आले हं, असं म्हणून स्वीटी पटकन गेली. तिला वाटलं आर्यन उठला असेल तर मग त्याला विचारायला बरं, पण आर्यन अजूनही झोपलेलाच होता, अजूनही तसाच विवस्त्र होता. आणि स्वीटीनं त्याला व्यवस्थित ब्लँकेट घालून झाकून टाकला. आणि आता मी इथे नसताना तो अंघोळ करेल, सगळं पुसून जाईल म्हणून स्वीटीनं त्याच्या गालाचा फोटोच काढून घेतला आणि खाली गेली आणि डायनिंग टेबलवर बसून सतत तो फोटो झूम करून करून बघायची आणि अस्वस्थ व्हायची. मग काही वेळानं आर्यन रेडी होऊन आला आणि स्वीटीनं बघितलं तर त्याच्या गालावरचा लिपस्टिकचा डाग पुसून गेला होता. त्याचं डोकं जरा जड झालं होतं आणि तो खूपच आळसावलेल्या चेहऱ्याने म्हणाला, स्वीटी ब्लॅक कॉफी प्लीज, आणि डोकं पकडून बसला. आणि अर्जुन म्हणाला, टायगर थोडी कमी प्यायची ना, इतकं डोकं जड होईपर्यंत घ्यायची गरज नव्हती. आणि तसं आर्यन बोलण्याच्या ओघात म्हणाला, डॅड मी थोडी घेतली आणि बंद केली होती, पण ती नी. तसा आर्यन गप्प बसला. लगेच स्वीटीनं त्याच्याकडे चमकून बघितलं आणि आर्यन जाग्यावर ब्रेक मारावा तसा थांबला आणि म्हणाला, निखिल, सँडीचा फ्रेंड, तो निखिल आहे ना, त्यानं जास्त फोर्स केला. आणि स्वीटी म्हणाली, हो का, पण आर्यन लोक फोर्स करत राहणार कोणत्याही गोष्टीसाठी, पण कोणती गोष्ट करायची, किती प्रमाणात करायची हे तर आपल्याला कळायलाच हवं ना. आणि आर्यन म्हणाला, हो बेबी तुझं बरोबर आहे, पण कसं आहे ना, या फ्रेंडच्या गोष्टी असतात, खूप दिवसातून भेटलो की ते सोडत नाहीत आणि त्यांचं ऐकावंच लागतं, हो की नाही डॅड, तुम्ही सांगा. अर्जुन म्हणाला, येस you R right, अतुलसुद्धा असाच हट्ट करतो कधी कधी, कधी कधी त्याला ना माझ्यासोबत एकट्याला टाईम स्पेंड करायचा असतो, अगदी त्याला तनू नेहा कुणीही नको असतं आम्हा दोघांच्यामध्ये. आणि मग आम्ही लग्नाच्या आधी होतो दोघे एकमेकांसोबत हॉटेलमध्ये जायचो ना ऑफिस सुटल्यानंतर, तसा घेऊन जातो मला गर्लफ्रेंडला डेटवर घेऊन गेल्यासारखं. आणि कसं असतं ना, हा क्वालिटी टाईम आपल्या फ्रेंडसोबत शेअर केला ना तर खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं.
आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, बघ स्वीटी, डॅडनासुद्धा हे मंजूर आहे आणि तू मला म्हणते की फ्रेंड कशाला हवेत. आणि स्वीटी म्हणाली, पण मामांना एकच फ्रेंड आहे, ते सुद्धा अतुल अंकल, खूप चांगले आहेत. आणि आर्यन म्हणाला, what you mean? तुला असं म्हणायचं आहे का की मला चांगले फ्रेंड नाहीत? आणि स्वीटी तोंड वाकडं करत निकीचा उल्लेख करत म्हणाली, आर्यन, मी असं कुठं म्हणाले की तुला सगळेच फ्रेंड चांगले नाहीत, फक्त जे अलीकडे तू नवीन फ्रेंड बनवलेत ना, मी त्यांच्याबद्दल बोलते. आणि आर्यन म्हणाला, you mean Nikki? तू निकीविषयी बोलतेस का? बघा डॅड, हिच्या डोक्यात असं काहीतरी असतं. डॅड, आता बिझनेसमध्ये फ्रेंडशिप केली तर काय बिघडलं तुम्ही सांगा? आपला बिझनेस फ्रेंडली होईल की नाही? आणि डॅड, तुम्ही ज्या माइंडसेटने बिझनेस केला त्याच माइंडसेटनं मी बिझनेस करावा असं काही आहे का तुम्ही सांगा? माझा बिझनेस मी माझ्या माइंडसेटनं करणार, कारण तुमच्या वेळी सिच्युएशन वेगळी होती आणि माझ्या वेळच्या सिच्युएशन वेगळ्या आहेत. तुमचा मुलगा असलो तरी मी डिफरंट पर्सनॅलिटी आहे. आणि स्वीटीला असं का वाटतं कुणास ठाऊक की मी तुमच्यासारखं राहावं, मला एकच मित्र असावा, मी कोणाशी फ्रँकली बोलू नये, मी नवीन फ्रेंडशिप करू नये, आणि हे योग्य आहे की नाही तुम्ही सांगा. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, मी फ्रेंडशिप करू नको असं म्हणाले नाही, पण तू आधी माणसं ओळखायला शिक आणि मग फ्रेंडशिप कर, इतकंच मला म्हणायचं आहे. मामा तुम्ही सांगा, माझं काय चुकलं? आता आर्यनचं सुद्धा बरोबर होतं, स्वीटीचं सुद्धा बरोबर होतं. कोणाची बाजू घ्यावी तन्वी अर्जुनला समजेना आणि त्या दोघांनी त्या दोघांच्या वादापासून दूर राहणं पसंत केलं, कारण दोघेही छोटा शेर छोटी शेरणी मागं हटणार नव्हते. लहानपणापासून त्यांचं असंच होतं आणि आता शेवटपर्यंत असंच राहणार होतं. आणि आता स्वीटी म्हणाली, बिझनेसमध्ये फ्रेंडशिप असावी पण त्यातसुद्धा लिमिट पाहिजे. आणि आर्यन तिला चिडून म्हणाला, मी कधी लिमिट क्रॉस केली तू सांग? लिमिट तर तू क्रॉस केलीस आणि अनफेअर तू वागलीस, एकदा सोडून 3 वेळा. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तुला माझ्यावर अजूनही विश्वास नाही का? आर्यन म्हणाला, ते सोड. आणि स्वीटी, मी तुला सांगितलं आहे की तुला जर माझा प्रॉब्लेम असेल तर तू माझी सेक्रेटरी राहू नको, आणि जर सेक्रेटरी म्हणून राहायचं असेल तर बिझनेसच्या गोष्टी घरात आणू नको, and that's my last warning, असं आर्यन थोडा चिडून बोलला. आणि स्वीटी म्हणाली, मला वॉर्निंग देणारा तू कोण? इथे तूही माझा बॉस नाहीस, हे घर आहे आणि मी तुझी बायको आहे आणि मला तुझ्यासोबत ठेवायला आता तुला काय प्रॉब्लेम आहे? आत्तू मामा मला सेक्रेटरी म्हणून घेण्यासाठी हा किती उतावळे होता बघितलं ना, आणि आता याला मी नको आहे, याचं काय रिझन आहे याला विचारा जरा.
तन्वी अर्जुन आता गप्पच होते. बाहेरचे कितीही मोठे इश्यू असले तरी एका मिनिटात एक घाव दोन तुकडे करून सॉल्व्ह करता येतात, पण घरातले इश्यू असे तडकाफडकी निर्णय घेऊन सॉल्व्ह करता येत नाहीत, हे आता तन्वी अर्जुनला अनुभवाने माहीत होतं. त्यासाठी वेळ द्यावा लागतो. जितका वेळ नात्यांची पायाभरणी करण्यासाठी द्यावा लागतो, नातं भक्कम होण्यासाठी लागतो, तितकाच वेळ नात्यांमध्ये उठलेली ही संशयाची, एकमेकांच्या तक्रारीची, वादळाची, आरोपांची धूळ खाली बसवण्यासाठी द्यावा लागतो. पण आता आर्यनच उसळून म्हणाला, रिझन काय रिझन आहे? रिझन इतकंच आहे की तुला प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ वेगळी वेगळी ठेवता येत नाही, त्यामुळे आपली मॅरिड लाईफ डिस्टर्ब होते आहे. म्हणून म्हणालो की तू घरी बस, मी दुसरी सेक्रेटरी हायर करतो. आणि तू म्हणत असशील तर गर्ल नको, बॉय घेतो सेक्रेटरी म्हणून, पण तू नको. आणि स्वीटी आता गप्पच बसली. रागारागात किचनमध्ये गेली आणि कांदा कापण्याच्या नादात चाकू तिच्या बोटावर आला आणि तिने खूप चिडूनच ते बोट तोंडात घातलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले. पण हे अश्रू बोट कापलं त्या वेदनेचे नव्हते, तर रागाचे होते. आणि अर्जुन हळूच आर्यनला म्हणाला, टायगर रिलॅक्स, तिचंही ऐकून घे ना थोडं. आता रात्रीतून 2 वेळा तिच्यावर प्रेम करणारा हा आर्यन आता मात्र असा सक्त वागत होता आणि हे कसं शक्य असतं हे स्वीटीला समजत नव्हतं. मग आपण एकमेकांचे नक्की शत्रू आहोत की एकमेकांवर जीवापाड प्रेम करतो? आणि स्वीटीचे कान आता इकडेच लागले होते डायनिंग टेबलकडे आणि तो काय म्हणतोय ते ती ऐकत होती. आणि आर्यन म्हणाला, मॉम डॅड, उद्या तुम्हीच मला म्हणाल की मी चुकतो, पण तिने काय काय केलं ते ऐका, असं म्हणून वॉशरूमचा दरवाजा वगैरे लावलेलं सुद्धा आर्यननं सांगितलं. स्वीटी आता पुन्हा चिडली आणि तसाच चाकू हातात घेऊन डायनिंग टेबलकडे आली आणि रागात म्हणाली, आर्यन मी असं काहीही केलेलं नाही, मी किती वेळा सांगू तुला, तुला कळत नाही का? आता मी स्वतःला संपवून घेऊ का? मग तुला कळेल की मी खरं बोलते. तशी तन्वी उठली आणि तिच्या हातातून चाकू घेऊन म्हणाली, स्वीटी बेटा रिलॅक्स, अगं किती चिडतेस, आर्यन तू रूममध्ये जा. आणि आर्यन तिला म्हणाला, आधी खरं बोलायला शिक आणि मग बोल. आणि स्वीटी म्हणाली, मी खरंच बोलते, खोटं तर ती निकी बोलते. आणि आर्यन तिच्याकडे दुर्लक्ष करून वर निघून गेला. आणि स्वीटी किचनमध्ये गेली आणि रागारागातच फ्लावर घेतला आणि कट करण्यासाठी पुन्हा टेबलवर येऊन बसली. आणि तिचा हात कट झालेला बघून अर्जुन म्हणाला, स्वीटी तुझ्या हाताला तर चाकू कापला आहे, जा बँडेज कर. इतक्यात तन्वीनं बँडेज आणलं आणि तिला बांधलं. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी बेटा रिलॅक्स, इतकं तर चालतंच.
तू समजून घे. आणि स्वीटी गप्प बसली. आणि मग इकडे हॉटेलमध्ये सोफ्यावर झोपलेला ऋषी जागा झाला होता आणि त्यानं बेडकडे पाहिलं तर परी हालचाल करायला लागली होती. आणि ऋषी आता तिथेच बाथरूममध्ये बाथ घ्यायला गेला. आणि मग ती मागं झोपेतून उठली आणि खूप क्यूट दिसत होती. ती उठून बसली आणि डोक्याला हात लावून म्हणाली, ओ मॉम, खूप डोकं दुखतंय, आता काय करू? इतक्यात तो टॉवेल लावून आला आणि तिच्याकडे बघितलं आणि ऋषीनं रिसेप्शनला खाली फोन केला आणि कॉफी मागवली तिचा हँग ओव्हर उतरवण्यासाठी. कॉफी आली आणि तो तिच्याजवळ घेऊन गेला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग, घे कॉफी घे, तुला बरं वाटेल. आणि परीनं टॉवेलवर असलेल्या ऋषीकडे बघितलं आणि लाजून तिची नजर चोरायला लागली. ऋषी मात्र न लाजता म्हणाला, अगं घे, तुझ्यासाठी आणली आहे. आणि परी म्हणाली, ऋषी म्हणजे तू रात्रभर इथेच होता? ऋषी म्हणाला, हो. आणि आता परीनं थोडंसं स्वतःचा ड्रेस व्यवस्थित केला आणि नीट बसली आणि म्हणाली, ऋषी. आणि पुन्हा गप्प बसली. आणि ऋषी हसून म्हणाला, का गं, तुला काही होतंय का? तुला काही बोलायचं आहे का? आणि ती आधी म्हणाली हो आणि पुन्हा म्हणाली नाही. आणि ऋषी मनात म्हणाला, खरंच आहे, माणूस नशेमध्ये असल्यावर सगळं बोलून टाकतो, पण नशेत नसल्यावर एक शब्द बोलायला सुद्धा अडचण होते. मग तिला कॉफी दिली आणि तो तिला कपडे घालत म्हणाला, आता मी फ्रेश झालो आहे, तूही फ्रेश हो आणि मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि परीला आता कळतच नव्हतं की हा माझ्यासमोर इतका बिनधास्त का वागतोय, याला लाज नाही वाटत का? आता तो कपडे घालत होता आणि परीसुद्धा तिरख्या तिरख्या नजरेनं त्याच्याकडे लाजून बघायची आणि ऋषीचं हॉट शरीर न्याहाळायची आणि त्याने तिच्याकडे बघितलं की नजर चोरायची. मी रात्री नशेत काही बडबडले तर नाही ना, असं तिला वाटायचं. आणि आता इकडे अर्जुन पेपर उघडून वाचत बसला होता डायनिंग टेबलवर आणि त्याच्यासमोरच स्वीटी फ्लॉवर कट करत होती. आणि आर्यन तिला खोटारडी म्हणाला म्हणून तिला खूप राग आला होता. आणि आता त्या आर्यनच्या बर्थडे पार्टीतलं CCTV footage मिळवायचं आणि ते आर्यनच्या तोंडावर फेकून मारायचं असं तिनं ठरवलं. आणि त्याचवेळी तिची शेवटच्या पानावर न्यूजपेपरवरच्या नजर गेली आणि तिला त्या पानावर जे दिसलं ते बघून तिला आणखीन एक धक्का बसला. कारण रात्रीच्या ख्रिसमस पार्टीचा तो फोटो होता. आर्यन आणि निकी शेजारी शेजारी उभा होते.
आणि स्वीटीने आता ते पाहून खूप रागात चाकू हातात घट्ट पकडला आणि मनात म्हणाली, म्हणजे तो माझ्याशी खोटं बोलला, ज्याची मला भीती होती तेच झालं आणि तो लिपस्टिकचा मार्क तिचाच आहे. आणि मिस्टर आर्यन, आता मी तुला सोडणार नाही. मी खोटं बोलते असं म्हणतोस का? मग आता तुला मी एक्सपोज करणार म्हणजे करणार आणि कोण खरं आणि कोण खोटं याचा सोक्षमोक्ष लावणार म्हणजे लावणार. असं म्हणून ती अर्जुनला म्हणाली, मामा ते पाठीमागचं न्यूजपेपरचं पान मला द्या. आणि अर्जुन म्हणाला, अगं घे ना, तसंही मी तिकडे वाचत नाही, मी फक्त बिझनेस न्यूज वाचतो. आता स्वीटीनं गुंडाळी करून ते न्यूजपेपरचं पान घेतलं आणि खूपच रागात बेडरूमकडे निघाली.